हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन vlogमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर चला आता स्वयंपाकाची तयारी करून घेते मी. आईचं बऱ्यापैकी आता कमी झालं आहे थोडंफार, ती म्हणजे नाही का लिक्विड सेमी सॉलिड होतं ना, तर तरी आता सॉलिडकडे येतं आहे तिचं जेवण आणि बऱ्यापैकी ती चांगला रिस्पॉन्स देते. तर पिंपल आलं आहे मला, गावाकडे आलं की वातावरण बदल, त्यानंतर आंबे वगैरे असतात तिकडे, तर त्यामुळे थोडंसं हे असं होऊ शकतं. आणि गावरान आंबे खाण्याची मजाच काही और आहे बघा. मला आंबे दाखवते एक मिनिट. तर आंबे उतरवलेले आहेत, काही बाकी आहेत वाडीच्या वगैरे शेतातले, आणखी बाकी आहेत. ते केशर आहेत आणि हे गावरान आहेत, म्हणजे निरगुड्या कलम्या असं नाव आहेत इथल्या आंब्याची. त्यानंतर शेंद्र्या म्हणजे शेंद्रासारखा रंग असणारा आंबा म्हणजे शेंद्र्या, अशा पद्धतीने. तर याच्यातलं कुठलं तुमच्या शेतातल्या आंब्याचं आहे का नाव सांगा मला. आणि आंबे खाल्ल्यास तुम्हाला सुद्धा असे पिंपल्स येतात का सांगा. पण एकदाच वर्षभरात सीझन असतो, सो चालायचंच. आणि चला, आईची तब्येत थोडीशी स्टेबल होती आता, आता बऱ्यापैकी ती छान औषध गोळ्यांना रिस्पॉन्स देते, त्यामुळे मग थोडंसं आता तिला इथं सपक बनवलं आहे आणि इकडच्या बाजूला हे तिखट. आणि इथं दिसत असेल तर आता मी कुकर लावते वरण भाताचं, आणि त्यानंतर मग मला इथं पीठ पण काढून ठेवलेलं आहे, तर कणिक मळायचे. आणि मुलं गेलेत मंदिरात दर्शनासाठी. तब्येत मग आता जरा बरं वाटायला की लागले कामाला.
चांगली आहे. हां, करावं लागतंय थोडं थोडं मदत.
मध्यंतरी ज्यावेळी मी शेअर केलं होतं तुमच्यासोबत की म्हणजे नाही का माझ्या मोठ्या बहिणींविषयी वगैरे, तर त्यानंतर बऱ्याच कमेंट अशा आल्या की म्हणजे तुझी आई मोठी आहे की दुसरी आई, तर तेच बऱ्याच जणींचं होतं, सोबत राहतात की कुठे. तर आजच्या vlogमध्ये मोठी आई पण दिसेल, कारण सगळे सोबतच राहतात आनंदाने गुणागोविंदाने, सगळं छान चाललेलं आहे देवाच्या कृपेने, तर ते असंच राहो हीच प्रार्थना स्वामींना. आणि आता मी पटकन इथे भाजी वगैरे पण बनवून घेते. तर vlogमध्ये पुढे मी थोडंसं तिला विचारून शूट घेतलेलं आहे आणि ते पुढे मी अपलोड करेन, सो तुम्ही पाहू शकता. आणि ते आता गवारीची भाजी बनवून झाली आहे माझी, तर चपात्या बनवणं बाकी आहे आणि वरण मगाशीच शिजायला घातलेलं. खरं तर आज जराशी घाई आहे, कारण की गोल्ड शॉपिंग करायला जायचं आहे, तर त्यामुळे थोडं पटापट आवरायचं चाललं आहे माझं. थोडंसं कसं असतं, पैसे सेव्ह झाले आणि ते खरचले ना की परत खूप वाईट वाटतं, आणि एखाद्या कामासाठी आपण ते सेव्ह केलेले असलेले त्याच कामाला वापरले गेले की तितकं वाईट वाटत नाही, त्यामुळे.
तू अंपायरच म्हण. बिली पावडर म्हणते.
तर ही आहे माझी आई आणि ही आहे मोठी आई.
हो.
गुलाबाचं फुल डुल मैना डुल डुल. कसं असेल का डुल मैना?
डोल मैना डोल गुलाबाची.
डोळ्याला लागते बाळा, तसं नको ती.
घरातली कामं आज मी खूप लवकर आवरली आहेत, कारण की मला जायचं आहे गोल्ड परचेस करायला माझ्या मुलीसाठी आणि त्याकरिता मला तयार व्हायचं आहे. बरं, बाहेर जाण्या अगोदर मी मेकअप करण्यापेक्षा सुद्धा जास्त माझा फोकस असतो तो स्किन केअर करण्यावरती. नो मॅटर की आज मला किती जास्त काम आहेत, कितीही काही गडबड असली तरी मी स्किन केअर मात्र सिन्सिअरली करते. जर स्किन हेल्दी असेल ना तर मग जास्त मेकअप करण्याची गरज पण पडत नाही. स्किन केअरमध्ये सगळ्यात पहिली स्टेप म्हणजे फेस वॉश आणि मी फेस वॉशसाठी वापरते Himalaya चं प्युरिफाईंग नीम फेस वॉश, कारण की अगदी हे गो टू फेस वॉश आहे. झटपट तुमच्या स्किनला क्लीन करतं आणि तुम्ही मेकअप करत असाल नसाल तरी सुद्धा आपल्या चेहऱ्याला एकदम फ्रेश आणि मेकअपसाठी किंवा स्किन केअरसाठी हे झटपट प्रिपेअर करतं. शॉपिंग म्हणलं की धूळ, प्रदूषण आणि उन्हामुळे येणारा जो काही घाम आहे त्या सगळ्यापासून माझ्या स्किनला हे प्रोटेक्ट करतं आणि मला रिफ्रेश फील करवतं. अगदी फर्स्ट वॉशपासूनच याचं काम करायला सुरुवात करतं आणि पिंपल कॉझिंग बॅक्टेरियाला 99.9% मारण्याचं काम हे करतं. हे बनलेलं आहे 100% नॅचरल डिराइव्ड नीम पासून. आणि सगळ्यांनाच माहिती आहे की कडुलिंब जे आहे ते त्याच्यातल्या अँटीबॅक्टेरियल प्रॉपर्टीजसाठी ओळखलं जातं आणि त्यामुळेच हे फेस वॉश जे आहे ते पिंपल कॉझिंग बॅक्टेरियाला 99.9% मारण्याचं काम करतं. हे यूज करण्या अगोदर मी माझा चेहरा थंड पाण्याने धुवून घेते, जेणेकरून ब्लड सर्क्युलेशन ॲक्टिवेट होतं आणि त्यानंतर फेस आणि नेक एरियावरती मी हे अप्लाय करून घेते. ॲप्लिकेशन खूप सोपं आहे. सर्क्युलर मोशनमध्ये आपल्याला थोडा वेळ मसाज करायचा आहे आणि बरं, सोप आणि पॅराबेन फ्री असं हे जेंटल क्लिन्झर आहे बरं का. अगदी पहिल्या वापरापासूनच आपल्याला फरक दिसून येतो, परंतु रेग्युलर हे जर यूज केलं ना तर पिंपल्स जे काही आहेत ते रिड्यूस व्हायला लागतात. याचा फॉर्म्युला जो आहे तो सुपर जेंटल असल्यामुळे आपल्या स्किनला कसल्याही प्रकारे ड्राय न होऊ देता आपल्या पोर्समधनं इम्प्युरिटीज हे रिमूव्ह करतं. याच्या वापरानंतर माझी स्किन अगदी हेल्दी आणि पिंपल फ्री झाली आहे. नुसतं फेस वॉश केलाय तरी सुद्धा तुम्ही रिझल्ट पाहू शकताय किती छान ग्लो आलाय आणि पिंपल्स सुद्धा माझे खूप कमी झालेले आहेत. मला तरी याचा खूप छान असा रिझल्ट आलेला आहे. तुम्हाला सुद्धा पिंपल्सचा त्रास असेल तर तुम्ही नक्की हे एकदा तरी ट्राय करा. पिंपल रिड्यूस करण्यासाठी क्लिनिकली प्रूव्हन आहे. याचा pH skin friendly आहे, त्यामुळे ऑल स्किन टाईपला हे सुटेबल आहे. Amazon, नायका, फ्लिपकार्ट या ई कॉमर्स वेबसाईटवरती तुम्हाला हे इझिली अवेलेबल होऊन जाईल. त्याबरोबरच Himalaya ची ऑफिशियल वेबसाईट आणि ॲपवरती सुद्धा हे तुम्हाला मिळून जाईल. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी याची लिंक देते, त्यासोबतच कमेंटमध्ये सुद्धा पिन करते, तिथे जाऊन हे तुम्ही नक्कीच परचेस करू शकता. सो वाट कसली बघताय, लगेच जा आणि हे प्रोडक्ट आजच परचेस करा. सो आता मी तयार झालेली आहे, चला आता निघू आपण गोल्ड शॉपिंग करण्यासाठी. मी आता शॉपमध्ये आणि पिल्लूसाठी थोडीशी खरेदी करायला चाललंय, बघूया काय घेते ते काय नाही ते तुम्ही पाहालच.
हम्म. हम्म.
1 ग्रॅम 20 मिली.
किती सुंदर डिझाईन.
1 ग्रॅम 180 मिली.
हम्म.
साईबाबाचं
पण छान आहे. 1 ग्रॅम 120 मिली.
हे थोडं डिफरंट आहे ना.
हो. हम्म.
चेन 5 ग्रॅमची अमाऊंट होतो. ही 1 ग्रॅम 530 मिली चेन आहे.
हम्म. हम्म.
एक ग्राम आहे का हे?
ही हो
हेवी आहे हे, बाळासाठी जड होतं ना.
हम्म.
हो, हे ना 320 मिली आहे.
भाव काय आजचा सोन्याचा?
त्याचा 94,120.
पण छान आहे. त्रिशूळ थोडं वेगळं आहे फिनिशिंग, मंगळसूत्रामध्ये वगैरे आहे ना.
आपण
हे कितीमध्ये आहे?
1 ग्रॅम 400 मिली.
मस्त आहे की हे. किती होते याचं रेट बघा बरं. त्याच्यामध्ये थोडं डिफरंट.
हा.
हा स्टोन याचं रेट साधा आहे का?
तर मग साधंच आहे.
मग daily यूज केलं असतं पण
त्याला काय होतं मोठं
ह्याच्यात आपण घेऊ शकतो.
बघ बरं कसं दिसतंय बघ.
छान वाटतं,
त्याच्यावर दिसणार नाही ना.
खाली काहीतरी बघ.
थोडंसं वेगळं. तेच ते होत नाही ना, तेच असतं आपलं नेहमी जरी.
हम्म.
हे आहे की नाही, हे असं भरीववाला असतं ना, असं फुगार,
हे छान आहे तुमचं आता बोलायचं.
आणि मुलीला खूप मोठं होतं.
मुलीला हे मुलींना सांग ते काय नंतर घालून ते शोला घालतात, आता फक्त बारशामध्ये.
8 महिन्याची येते.
नंतर मुली मोठ्या झाल्यावर तेच घालतात, घालतात ते.
<laughs> लय असते मुलं.
मग ते हे दाखवा बरं चेन मध्ये.
हे बाजूला ठेवायचं. भरीवमध्ये कसं हे हे आहे ना, हे भरीवच आहे. हे इथले डिझाईन आणि आहे हे ह्यातलेच आहे.
हा हा, म्हणजे असं वाटलं सब.
हे 3D म्हणून पेंडिंग आले नवीन आता.
हा,
हे बघा,
म्हणजे प्लेन टाईप असतात ना तसं.
हे प्लेन म्हटलं तर ते
रेग्युलरच आहे.
हे नाही याच्यामध्येच पण असं प्लेन प्लेन.
डान्सिंगमध्ये आहे असं.
हा, मध्ये ते हे शेकत
हम्म. दोन्ही साईडनं तसंच आहे का?
नाही इकडनं असं.
हम्म.
अगोदर तिला ना सोन्याच्या बिंदल्या केल्या होत्या, आता यावेळी तिच्यासाठी थोडंसं गळ्यातलं काहीतरी घ्यावं म्हणते. आणि थोडे थोडे सेविंगमधनं आपण सेव्ह करत गेलो आणि थोडंसं केलं तर बरं. मग ते एक बदाम टाईप असतं ना, तर तसं बघते मी आता, बघूया कसं काय मिळतं ते. जर छान मिळालं तर नक्कीच घेऊन जायचं चाललं आहे. आणि ॲट the end तुम्हाला घरी गेल्यानंतर तर मी दाखवणार आहेच की कसं काय असणार.
कसं आहे, पोरीला घ्यायला आली आणि स्वतःसाठीच बघायला लागली.
मला माझ्यासाठी आवडलं आवडलं, कारण असं म्हणजे मला घ्यायचंय म्हणून नव्हते आवर्जून आले, पण ते खूप सुंदर होतं.
वा रे वा.
घ्यायचं का मग?
तू हे घे. <laughs> ते बदर ऐकलं की मी थोडंसं.
<laughs> नाही, भाव खूप वाढला.
इथं दिलेलं आहे.
हे इथे भेट आहे बघा, 4370. हे
मिनिमम किती आहे आणि मॅक्झिमम किती आहे ह्याच्यात?
सगळे त्या रेंजमध्ये जाणार, पुढे त्याच्या पुढच्या जाणार.
हो.
ही ना ही चेन आहे अशी.
नाही, 4.5च्या पुढे.
मग
मग झाली का इच्छा पूर्ण?
फायनली पिल्लूसाठी काहीतरी घेतलंय खूप छान असं, तुम्हाला नक्की आवडेल.
किती खुश आहे, किती खुश आहे बघा. स्वतःला घेताना एवढं खुश राहत नाही, पण पोरीला घ्यायचं म्हणलं ना, हे नाही हे घ्यायचं, हे नाही ते घ्यायचं.
आणि आता कसं सोनं महागलंय खरंय, परंतु हाऊस पण असतेच ना, तर तिच्यासाठी छानशी क्यूटशी गोष्ट घेतली आहे.
आणि एक वस्तू आणायला आणि
ती काय आहे ते घरी गेल्यास दाखवते, सांगू नका आत्ताच प्लीज.
एक सांगितलं होतं, दोन दोन घेतले.
ते आलोय मी आता खरेदी करून, बराच वेळ झालं, थोडंसं चहा वगैरे घेतला, फ्रेश झालो.
हो.
बाळाचं पण थोडंसं असतंच काही ना काही, तर त्यामुळे त्यांनी चेंज पण केलं आणि
हा, आणि ते जे आहे ना, जे काही शॉपिंग केलेली आहे ते लगेच दाखवायचं ठरवलं, कारण बऱ्याच वेळा काय होतं ते काही कामामुळं पुढे हा.
राहून जातं. आता कसं होतं की दाखवूया व्हिडिओच्या एंडिंगला दाखवूया असं म्हणून थांबतो किंवा दुसरीच काही कामं निघतात आणि मग उद्याच्या ब्लॉगमध्ये दाखवू असं पण होतं. आणि बऱ्याच जणी मैत्रिणी वाट बघत असतात की आता उद्या काय आणलंय काय नेमकं.
<laughs>
गोल्डचं स्पेशली थोडंसं वाटतं कुणालाही बरं का, कारण सध्या सोनं इतकं महागलंय.
हा.
पण मी यावेळी ठरवलं होतं तसं तर जास्त गोल्डमध्ये आम्ही इन्व्हेस्ट करत नाही, पण सेव्ह करायचं का तर बाळासाठी म्हणून मग सेव्हिंग केलीच होती मंथली थोडी थोडी थोडी.
हा.
ती म्हटलं आपण जरी भाव वाढलेला असला तरी तिची पण हौस झाली पाहिजे ना, त्यामुळे घेतलं काहीतरी तर मग ते राहून जातं आणि परत तुम्ही वाट बघता आणि मग ते आम्ही वापरत पण बऱ्याचदा काही गोष्टी काढतो.
हो.
सोन्याचंच नाही सांगत की काय खरेदी केले, कुठली गोष्ट शॉपिंग केली, तर तुम्हाला असतं की काय आणलंय दाखव.
काय काय आणलं तर आजच्या ब्लॉग मध्ये बघ पाहायला मिळेल म्हणता म्हणता आहे ना, दुसरी कामं निघतात आणि ते पेंडिंग राहतं.
परत मग ऑकेजनल व्हिडिओज असतात, कधी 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 प्रमोशनल काही असतात, मग त्यांच्या डेट्स असतात, तर त्या त्यावेळी ते मग दिलं जातं आणि ते मागेच राहून जातं.
हा.
आम्ही वापरातही काढतो, मग जुनं झालं की ते दाखवण्यात काही मजा पण वाटत नाही.
हो.
म्हटलं आज व्यवस्थित ते दाखवू, वेळ जरी झाला तरी हरकत नाही, पण ते करून घेऊ.
हा.
बरं, तुम्हाला मागे बॅकग्राऊंड वेगळं वाटत असेल की पडदा वगैरे कसं काय लावलाय ग्रीन कलरचा काय.
हा हा हो. तर ही आहे ना वर्षाच्या नवीन युट्यूब मास्टर क्लास आहे ना, त्याची तयारी आहे. आणि ज्यांना नॉलेज आहे शूटिंग मधलं त्यांना माहीत झालं असेल किंवा ग्रीन पडदा कशासाठी लागतो, की बरेच एज्युकेशनल चॅनल वगैरे आहेत ना, तर त्याच्यासाठी ते बॅकग्राऊंड रिमूव्ह करून आहे ना पाठीमागं आपण पाहिजे ते PPT वगैरे आपण प्ले करू शकतो आणि आपण पुढे प्रेझेंट करत असतो सगळ्या गोष्टी.
तर ते त्याचा यूज होतो. ते ह्या सगळ्या बेसिक गोष्टी सुद्धा ती तिच्या क्लासमध्ये सांगणार आहे की हे कसं करायचं किंवा काय काय गोष्टी लागतात.
कारण की सगळ्यांचेच vlog नसतात, कुणाचं म्हणजे कसं जॉनर वेगळं असू शकतं की टीचिंग मधलं कुणाला काय आवडतंय किंवा काही जणांना स्टोरी टेलिंग आवडतं, बऱ्याच गोष्टी असतात.
हा हा हा, म्हणजे फेस न दाखवता सुद्धा चॅनल चांगले रन करू शकतात.
हो, पण काही जण असं एका ठिकाणी बसून नाही का की अध्यात्माशी रिलेटेड काही सांगत असतात, काही जण एज्युकेशनल काही गोष्टी सांगत असतात, मोटिवेशनल असतात.
हा, मोटिवेशन असतात.
तर त्यावेळी ना बॅकग्राऊंडला म्हणजे आपल्याला खूप काही प्रेझेंट करायचं आहे आणि ते ॲट the same time तुम्ही जेव्हा ते वर्णन करताय त्यावेळी ते मागच्या दिशेला दिसलं पाहिजे आणि त्यासाठी खूप सारे सेटिंग्स असतात किंवा काही काही गोष्टी असतात, ते एडिटिंगमध्ये समजून जातं, हळूहळू समजतं.
हा हा. हम्म.
सुरुवातीला मलाही माहिती नव्हतं, पण हा पण यूट्यूब सुरू करून एक वर्ष झाल्यानंतर घेतला होता, कारण मी ढोराळ्यात कधी लांब जाण्यात असं असले आणि मला भिंती व्यवस्थित नसतील, मुलं घरात असली की ड्रॉ वगैरे करतात आणि मग बऱ्याच जणींचा हा पण कन्सर्न मी खूपदा ऐकलंय की यार आमचं इच्छाशक्ती खूप आहे, करायचंय, पण आमचं घर तितकं प्रेझेंटेबल नाही आणि मग आम्ही कसं कुठे शूट घेणार, तर त्यांच्यासाठी हे बेस्ट ऑप्शन असू शकतं.
हो हो, तसंच आहे आता. हा, चॅनल कॅटेगरी नुसार आहे ना, ज्यांना आवश्यक आहे ना,
म्हणजे सहज म्हटलं एक हा व्लॉगमध्ये ते जमणार नाही, कारण की vlog तुमचे लाईफस्टाईलशी रिलेटेड असतात, नॅचरल पाहिजेत.
जे आहे ते नॅचरल पाहिजे. हम्म.
मुलं वगैरे आता जरा जिकडे तिकडे शांत झालेली आहेत चिडीचप्प, तोपर्यंत म्हटलं की आपण हे पटकन तुम्हाला दाखवून घेऊ की काय घेतलेलं आहे बाळासाठी. आणि यावेळी असं झालंय की फक्त बाळासाठीच नाही तर मी स्वतःसाठीही काहीतरी परचेस केलंय सोन्याचं, कारण म्हटलं की मी खरं तर बाळाचंच खरेदी करायला गेले होते, पण छान आहे, छोटूसं आहे आणि थोडंसं डिझाईन खूप अट्रॅक्टिव्ह होती, प्राइस वाईज पण मला योग्य वाटलं म्हणून मग स्वतःसाठी पण खरेदी केली आहे.
हा,
तर अगोदर माझी दाखवू की बाळाची?
तुझी दाखव.
माझी दाखवू, छोटूशीच आहे हा.
हा. <laughs> पण छान आहे, मला पण आवडलं, खूप छान आहे.
तुम्हीच दाखवा आता.
ते लक्षात घे. तर बॅक कॅमेऱ्याने बघा तुम्ही.
म्हणजे बटरफ्लायची डिझाईन आहे, स्टोन आहेत त्याच्यावरती आणि थोडीशी युनिक वाटली मला.
हा.
त्याचे जे काही काम आहे ना ते इतकं सॉफ्ट आहे की काही अडकणारं वगैरे नाहीये.
हो. हा.
तर मला म्हणजे काही दिवस मी वापरेन आणि पिल्लू मोठी झाली तर तिला पण ते कधीतरी म्हणतात ना की ऑकेजनली वापरायचं असेल तर ती वापरू शकेल.
हा,
म्हणजे क्यूट आहे आणि कान उघडणार नाहीत असं आहे.
खूप क्यूट आहे. हम्म. मग मी पण म्हणलं की बाळाला पुढे यूजला होईल म्हणल्यामुळे म्हणलं घे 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 घे.
म्हणजे माझ्यासाठी नाही बाळासाठी म्हणून घे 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 घे.
<laughs> हा. तरी खूप छान आहे, चेन वगैरे खूप भारी आहे आणि मला तर खूप आवडलंय आणि तिच्या गळ्यात खूप छान दिसले.
नाजूक आहे एकदम आणि ती मोठी पण झाली तर ते लेंथ वाईज पण छान आहे आणि त्याची डिझाईन ही अशी आहे.
हा, छान आहे. हा, खूप छान आहे.
आणि हे बॅक कॅमेऱ्याने व्यवस्थित दाखवतो. आणि सध्याचा भाव बघता ठरवलं होतं ना जेवढ्या बजेटमध्ये तेवढ्यात केलंय आणि छान मस्त झालंय तिच्यासाठी. एकदम लाईट वेट आहे, जास्त काही ते हेवी पण नाही, जास्त काही अगदीच कुचकामी असं पण नाही, दोन्हीच्या मधलं आहे, मीडियम रेंजचं.
हो हो,
तर हे सांगते तुम्हाला की याचं कितीपर्यंत बजेट गेलं ते. हे बघा, हे अशा पद्धतीची डिझाईन आहे आणि गोप पण याचा छान आहे. आणि या इथं दिसत असेल तर हे मला खूप जास्त आवडलं. अगदी प्लेन आहे आणि डिसेंट वाटतं एकदम, असं काही म्हणजे जास्त हे नाही. आणि याला अशी कोंडी म्हणजे काढता पण येतं, काढून पण ती वेअर किंवा अशा पद्धतीने पण ते वेअर करता येतं.
नुसती चेन म्हणून वेअर करतात आहे ना. डिझाईन त्याची घ्यायची खूप छान आहे, कारण त्याच्यामध्ये आहे ना आपण साखळी वगैरे करतो ना, ते त्याच्यामध्ये जास्त व्हरायटी नसतेच ना, पण याच्यावरची जी साखळी आहे ना, साखळीची डिझाईन मला आवडली त्यांची, छान आहे.
मला आणि ह्या साखळीसोबत
स्त्रीची जी होती ना ते एक उबडधोबड आहे एकदम, आहे की नाही, रेग्युलर प्रमाणे.
ते खूप जुनी आहे ना ती.
हो. त्या लग्नाच्या वेळेस आहे ना मला चांगलं आठवतंय, 24,000 रुपये तोळा होता 2011ला. तर कोण कोणाचं लग्न 2011ला झालंय ते कमेंट करून सांगा. त्यावेळेस सोन्याचा दर तुम्हाला माहित असणार आहे, 24,000 होता. आणि सरांच्या लग्नाच्या वेळेस 31,000 होता, आहे का ना.
हो हो.
आता सगळ्या बायका काय म्हणणार, बघा तुम्ही असे पैसे खर्चले, मग सोनं घेतलं म्हणून वाढले का नाही पैसे, असं म्हणतात त्याला, आहे का नाही.
आणि पण त्यांनी बायकांचं ऐकलं ना. आता एखाद्या बायकोनं म्हटलं की चला सोन्यात आपण थोडंसं इन्व्हेस्ट करू, नाहीच घ्यायचं म्हटलंस काय करायचं?
असं आहे का, असं आहे का, खरंच आहे, खूप अवघड आहे बरं का आता सोनं घेणं, स्वप्न स्वप्न आता ते.
<laughs> आता विषय बदललाय बरं का, आता विषय बदललाय बरं का.
<laughs> बाप्पांना पण आमचं सोनं वगैरे आता ते एवढी त्यांची प्रॉपर्टी असताना हातात अंगठी नाही काय नाही, एकदम साधं सिंपल दारा धरायला जातात अजून पण.
हो हो.
हा, आणि त्याच्यामुळे कसं
तरी मध्येच केवढा मोठा आजारी पडले होते, आता तर ते खूप स्ट्रॉंग झालं.
हा त्याच्यातून बाहेर पडले चांगले, आता एक तंदुरुस्त झाले, अजून तरी पण रात्री दारा धरायला जातात.
<laughs> चालायचंच.
<laughs> हो
ज्यांनी काम केलेलं आहे त्याला बसू वाटत नसतं कुठल्याच व्यक्तीला.
हा,
म्हणजे कसं असतंय, एक प्रकारे कामाचं व्यसन जडलं ना, एखादा दिवस फ्री घालवायचा कसा असा प्रश्न पडतो.
चांगलं आहे ते.
आणि तुम्ही जेव्हा व्यस्त असता आणि ते तुमचं routine बनलेलं असतं ना, तर आपल्याला दररोज स्वयंपाकाची सवय असते आणि एक दिवस जर नाही केलं तर आपल्याला चुकलं चुकलंय काय तर चुकलं असं होतं तशा टाईपमध्ये.
हा, तर ते थोडक्यात सांगतो की 5 ग्रामचं ते साखळी बाळासाठी आहे ना ती आहे, आणि 5 ग्रामच्या आताच्या हिशोबाने किती होतात तुम्हाला माहिती आहे, त्यात काय सांगायची गरज नाही, कारण ते सोनं म्हणजे सगळ्यात आवडीचा विषय आहे.
<laughs> माझं सांगते मी, माझं जस्ट
<laughs> ती जे दुसरं आहे ना <laughs>
मेकिंग चार्जेस 6,000च आहे माझं, जास्त काय महागाचं नाहीये.
हो, फक्त तसलं परवडतंय. ह्या ग्रीन पडदा एकदम स्वस्त, अतिशय कमी किमतीमध्ये आहे, पण त्याचे उपयोग जे कंटेंट क्रिएटर आहेत ना त्यांना माहित आहे की हा किती उपयोगाचा आहे.
खूप जास्त आहे, खूप जास्त.
आणि आता ते क्लासमध्ये वर्ष त्याच्याबद्दल तुम्हाला अधिक माहिती सांगेल. आणि ज्यांनी कोणी मास्टर क्लास जॉईन केलेला नसेल त्यांनी करा, एक चांगली संधी आहे. मी सुद्धा ऍडमिशन घेऊ म्हणतो मॅडमकडे, कारण मला बेसिक गोष्टी येतात बरं का, परंतु आणखी त्यातल्या बऱ्याचशा गोष्टी ज्या टेक्निकल आहेत ना ती ही हँडल करते.
बरं.
जसं की काही तिथे YouTube SEO वगैरे म्हणतात ना, टायटल टॅग, थंबनेल, या सगळ्या गोष्टी ही करते. तर छान आहे एकंदरीत आहे ना. ज्याच्याकडे कला कौशल्य आहे किंवा करण्याची इच्छाशक्ती आहे ना, माझं मत बरं का हिच्याकडे बघून झालेलं आहे. कारण मी हिला विरोध केलेला आहे की नको असलं काही नसतं यूट्यूब वगैरे.
युट्यूबलाच वैयक्तिक त्यांचा विरोध होता अगदी सुरुवातीला.
खूप खूप विरोध होता. आणि ते तिनं म्हणली ज्या वेळेस असं मोटिवेशनल बघायची ती युट्यूब मध्ये ते मनोज देव वगैरे ऐसे करताय वैसे करताय नाही का हिंदीमधले ते बघायची.
सगळे हसले होते आमच्या घरात.
ते म्हणते असलं काय नसतं, त्यात पैसे बिसे काय नसतात किंवा काय उपयोग आहे त्याचा आपल्याला, असं वाटायचं. परंतु तिने असं तिला मी 1-2 वर्ष असं ढकललं, परंतु 2019 मध्ये तिनं आहे ना हट्ट केलं, त्याच्यामुळे तिनं ते चॅनल क्रिएट केलं आणि आज तुमच्या समोर आहे, पाहू शकता. खरं याच्याकडे मग स्किल आहे किंवा काही करू इच्छितात मनापासून बरं का. कारण याच्यामध्ये मी याच्याकडे ज्या अँगल व्यक्ती, एक त्रयस्थ व्यक्ती म्हणून याच्याकडे जर बघितलं तर मला एवढं लक्षात येते की बाबा झिरो इन्व्हेस्टमेंटमध्ये काहीतरी करण्याची इच्छाशक्ती आहे ह्या, हा ही जर आतून इच्छाशक्ती असेल ना तर कुणीही आपल्या कला कौशल्याच्या आधारावरती आहे ना तो याच्यामध्ये पुढे जाऊ शकतो.
किंवा स्वतःच्या पायावर उभं राहण्याची इच्छाशक्ती.
पण ज्यांच्याकडे आता समजा त्या काळातले काही वयस्कर आहेत, 50-60 मध्ये आपल्या काय आईच्या वयाच्या व्यक्ती आहेत, बरोबर आहे, हा हा, परंतु त्यांना चांगली गाणी म्हणता येतात किंवा बऱ्याच गोष्टी येतात.
कमेंट येतात की आम्हाला तेवढं टेक्निकल नॉलेज.
आता म्हणा आजीचं ती रेसिपीचं चॅनल काहीतरी आहे ना, बघू कोण कुठं प्रगती करेल काय सांगता येत नाही, त्यामुळं ते स्किल पुढे बाहेर येऊ शकतं त्याच्यामध्ये.
हो,
त्यामुळं मास्टर क्लास कोणी जॉईन केलं नसतं नक्की करून घ्या.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
ह्याला म्हणायचंय हो, मन मन मन.
मग
ते फुटना राष्ट्र पाहुणा उठना उठून गेलेला बिडाला
त्यानं मार की आपण मारते गेला.
गेल्या ना.
बिडावून आणल्या म्हैशी, एक म्हैस मेली, गाडीत घालून नेली, गाडी गेली डोंगराला, आपण जाऊ बाजारला, बाजारावरून आणल्या म्हैशी, एक म्हैस मेली,
कसलं गोबड गोड दिसतंय.
पाट्या का म्हैशी?
गाय पाट्या मुलाला वाट्या, एक
बाजारावून आणल्या पाट्या सगळ्या मुला
एक मुलगा वरी गेला.
मुलगा तुटला, एक छडी खाली हुकला,
लपला.
मुतला का?
चला
छडी लागे चमचम.
विद्या धम धम.